आजवर अनेक व्यक्तींनी धावती ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात आपले प्राण गमावलेत. रेल्वेने प्रवास करताना किंवा रेल्वे स्टेशनवर आपल्याला सूचना ऐकायला मिळतात, तरीही धावती ट्रेन पकडण्याचं साहस अनेक व्यक्ती करतात. त्यात पुन्हा धावती ट्रेन पकडण्याच्या नादात तरुणी ट्रेनखाली गेले. या अपघातात तरुणी थोडक्यात बचावली. तिच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. रेल्वे स्टेशनवरील घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. आता हे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावरती viral झालंय. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral झालेली घटना मध्य प्रदेशातील जबलपूरमधील मदन महल या रेल्वे स्टेशनमधील आहे. काजल दुबे असं या तरुणीचं नाव आहे. ती कटनी जिल्ह्यातील असून काही कामानिमित्त भोपाळला जात होती. तसेच जबलपूर रेल्वे स्टेशनवर शुक्रवारी साडेपाचच्या दरम्यान संबंधित घटना घडली असून तरुणी भरधाव वेगात निघालेली श्रीधाम एक्सप्रेस पकडत होती. मात्र पोहोचण्यास उशीर झाला आणि ट्रेन सुटली. यानंतर ट्रेन पकडू शकतो या कारणास्तव तरुणी ट्रेन मागे धावली. viral होत असलेल्या सीसीटीव्हीमध्ये तुम्ही पाहू शकताय, स्टेशन असणारी ट्रेन तिच्या वेळेनुसार प्लॅटफॉर्मवरून निघ-, निघत होती. तेवढ्या स्टेशनवर ही तरुणी येते आणि स्टेशनवरून निघालेली धावती ट्रेन पकडण्याच्या प्रयत्नात असते. तेव्हाच ती धावत्या ट्रेनच्या एका कोचमध्ये ट-, चढण्याचा प्रयत्न करते, मात्र ती घसरून प्लॅटफॉर्मवरून खाली पडते. या घटनेनंतर तरुणीला तातडीने जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. तिची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. ही थरारक घटना रेल्वे स्थानकावर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. अपघाताचा हा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील at the rate hate detectors या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलाय.